मी आलोय आत्ता माझ्या मूळ गावी. इथे मी लहानाचा मोठा झालो, मसदे गाव, मालवण तालुका. आत्ता मी चाललो आहे आमच्या सड्यावरती. लहानपणीच्या खूप आठवणी आहेत. ही खूप मोठी एक घाटी आहे. ते खाली रस्ता आहे, आमची शाळा आहे, नंतर दाखवतो. या घाटीवरनं आम्ही वरती चढून जायचो सड्यावर, करवंद खायचो, तोरणं, चारा बोरं म्हणजे चारोळ्या, चारोळी कविता करतात ती चारोळी नव्हे, खायची. आणि मला आठवते आम्ही शाळेत जायचो त्यावेळी माझी आजी आणि आई इथे सड्यावरती वरती आमची जागा आहे तिथे करड कापायला जायची, गुरांना खायला घालतो ते. आणि त्याच्या मोठ्याच्या मोठ्या वरंडी, वरंड म्हणायचो आम्ही, म्हणजे एकत्र गवत बांधून मोठ्याचं त्याचा असा हे तयार केला जातो जुडा, तो डोक्यावर घेऊन यायचो. मान अक्षरशः मोडायची आमची, दुखायची. आम्हाला खेळायला जायचं असायचं, मग आम्ही धावत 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 जायचो आणि पटापट पटापट धावत धावत घेऊन यायचो. मध्येच ती डोक्यावरनं घसरायची, मध्ये कुठेतरी ती झाडाचा आडोसा घेऊन सरळ करायची, भीती वाटायची. रामरक्षा म्हणत यायचं, मारुती स्तोत्र म्हणत यायचो खाली. आज बऱ्याच वर्षांनी इथे जायचा योग आला. सोबत माझी आत्ते बहीण आहे मीरा. ही माझी आठवण आहे. ही कोकणातल्या कित्येक लोकांनी असं केलेलं असेल, त्यांनी हे अनुभवलेलं असेल, त्यांनी हे आयुष्य जगलेलं असेल. आज ही घाटी चढताना म्हटलं की एक व्लॉग तयार करू, तुमच्यापर्यंत पोचवू. हा पाऊलवाट आहे. मला आठवतं हा एक मोठा खडक आहे आणि इथे करवंदाची मोठी झाळी होती, ज्याच्यावरती एकाच ठिकाणी भरपूर करवंद यायची, जी आम्ही पोटभर खायचो मिटक्या मारून. हे इथे वाटेत असलेलं काजूचं झाड, या जागी मोठं खोड होतं, याला काजूची बोंड लागलेली असायची. ती जर पिकलेला बोंडू दिसला तर आम्ही काढून हमखास खायचो. आता आपण ही घाटी चढून सडा स्टार्ट होतो तिथे आलोय. इथून साधारण एक दीड किलोमीटर लांब आमची जागा होती. एक किलोमीटर तर होतीच होती. गवत वाढलेलं असायचं, कुठेतरी कोणतरी जनावर म्हणजे गुरु चरताना दिसायचं, कोणीतरी माणूस सोबत असायचा, गुराखा.
गुराखी. हा बघा, हा आपण आलो आता मोकळ्या सड्यावर. इथे सगळीकडे करवंदीच्या झाडी होत्या. हे बघा, आत्ताही मी मे महिन्यात आलो होतो त्यावेळी इथे आम्ही करवंद खाली होती. त्यावेळी माझ्यासोबत मीरा होती. आणि इथे काही ठिकाणी चारोळीची झाडं आहेत, मला आठवत आहे अजूनही आहेत का बघूया.
लावतात.
हे इथे एक चारोळीचं झाड होतं समोर,
हो, त्या साईडला होता.
हां, आणि पुढे आहेत. आणि इथे पावसात पावसात माझे बाबा मुंबईला होते त्यावेळी पावसात मी इथे यायचो आणि इथे कुड्याच्या शेंगा काढायला यायचो, त्याची चटणी बनवायचो. कुड्याची पानं, कुड्याचं पाळ असतं ते पोटदुखीवरती किंवा पोटात कृमी होणं यासाठी उगाळून त्यात हिंग मीठ घालून ताकातनं दिलं जातं खाय प्यायला. हमखास आयुर्वेदिक हे आहे, त्याला रामबाण उपाय आहे तो. हा समोरचा भाग दिसतोय, इथे करवंदी चारोळी सगळ्यांची झाडं आहेत. इथे कोकणात एक म्हणतात भेडले माड, त्याचं इथे समोर झाड आहे, त्यावरती मोर असायचे, कायम असायचे. इथून दिसते का बघूया आपण, ते मध्ये आहे झाड ते. हे बघा, अशी झाडं होती, आता एक ठराविक राहिले, त्याच्यावरती मोर दिसायचे. आत्ता किती गवत वाढलंय बघा. इथे ही चिरेखाण होती, मध्ये चिरे काढले होते थोडे. इथे अशी पाण्याची डबकं झालेली असायची. कोकणातलं आयुष्य खरंच सुंदर होतं. आज आठवणी राहिल्यात, पण अधेमध्ये आल्यानंतर जगायचा प्रयत्न करतो. प्रत्येकजण कोकणातला माणूस दोन दिवसासाठी येईना, एक दिवसासाठी काय येईना, चार दिवसासाठी काय येईना, जुन्या आठवणी ताज्या करून, मूड फ्रेश करून आणि चार्ज होऊन, रिचार्ज होऊन परत शहराकडे वळतो. परत काही दिवस काम केल्यानंतर परत गावाकडे येतो, परत रिचार्ज होतो. हे असं कोकणी माणसाचं आयुष्य आहे, फार सुंदर आहे. ही आंबटगोड फळं आहेत. तर पावसाळा संपला, अजून सुरू आहे पावसाळा, ॲक्च्युली संपायला पाहिजे खरं तर, पण खरा संपला की ही पिकायला लागतात आणि खूप छान आंबटगोड लागतात. त्याला काटे आहेत, एखादा माणूस सहज ओढायला जाईल तर तो बोटं डायरेक्ट फाडून घेणार आपली.
आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे. पाऊस जोरदार कोसळण्याची शक्यता आहे. वाराही सुटलाय छान थंडगार. ही कुड्याची झाडं. पुढे खाली आमचं घर आहे. घराच्या खाली उतार आणि मग पुढे वहाळ. उताराला आगर आहे, आगराच्या खाली वहाळ. वहाळापासून परत थोडं वर चढत जायचं आहे. पुढे माळ आहे. त्या माळाच्या पलीकडे हा समोरचा डोंगर आहे.
तो बघ,
हा समोर दिसतोय
तो बघ, तो बघ, तो बघ.
बघा, पूर्ण डोंगर राह.
तिकडचं हे पण दिसतंय ते बघ.
हे चारोळीचं झाड आहे, चाराबोराचं. आम्ही हे लहान होतं फार, आम्ही याच्यावर चढून लहान असताना चढून चारोळी काढायचो, खायचो. आता किती मोठं झालं आहे, आमच्यासारखंच झालं आहे ह्याचं पण. हा खाली रस्ता दिसतोय. आमच्या इथला बस स्टॉप. मालवण, कणकवली, कुडाळ कुठूनही आलं तरी या स्टॉपला उतरून खाली आमच्या घरी जावं लागायचं. इथे पुढे शाळा आहे, पहिली ते चौथी जिथे आमचं शिक्षण झालं. ही शाळा, हा बस स्टॉप, शेड आहे बसची, मागे शाळा आहे, सरस्वती विद्या मंदिर मसदे. इथे पार होता पिंपळाचा, तो रस्त्याचं काम करताना, बांधकाम करताना तुटला.
काय हा बरोबर.
धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. असे अनेक व्हिडिओ बनवायचा विचार आहे आणि कोकणातली माहिती, गावची माहिती तुमच्यापर्यंत पोचवायचा विचार आहे. बघूया कितपत जमतंय. धन्यवाद.